मला गाडीमध्ये काय होतं, अजून काय काय सांगा, मला खूप प्रश्न पडले.
आणि मी विचारते आणि आता
<laughs> तू तुझी पुढची आखणी करतेस असं काही नाही ना?
इथे येणार आहे मी.
<laughs>
Bye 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 bye.
प्राजक्ताची प्राजक्ताची लग्नाबद्दलची मतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तिने वेगवेगळ्या इंटरव्ह्यूज मध्ये सांगितले, आपल्याला ते माहिती आहे, आपण ऐकली आहे. पण तुझी प्रेमाबद्दलची काय मत आहे हे जाणून घ्यायची आहे. घ्यायची की नाही?
हे काय अवघड आहे.
तुझ्या मनातला प्रश्न आहे.
हा विषय सगळ्यांच्या आवडीचा आहे पण अवघड आहे, बरोबर ना? कसं आहे, नाटक कशाला पडायचं आपण? हे हे लाजतात एवढी गुलाबी शर्ट घालून आले, त्यांना विचारा. एक्सपिरियन्स माणसाने जास्त विचारा.
त्यांचा अनुभव ऐकला सगळ्यांनी, आता तुझ्या तुझी मतं जाणून घ्यायची आहेत आम्हाला.
किती वेळा प्रेमात पडली ते सांग, म्हणजे क्लिअर.
नाही हे- नाही, मला अं, असं काय म्हणा, उत्सृंखल असा खूप छान शब्द आहे मराठीमध्ये, असं उथळ वगैरे असं वगैरे जे वाटतं ते मला वाटतं की ते ते अट्रॅक्शन आहे. That's not love. Love is very deep आणि अं, फारच कार्मिक कनेक्शन असतं तेव्हाच ते असतं. आणि म्हणजे काय
कार्मिकसाठी काहीतरी कर्म करावं लागतं.
हा, मी या जन्माचे काय, मागच्या जन्मीचे पण कर्म असतात ना. एक तर असा एक फिलॉसॉफीचा एक पट्टा आहे, मी तुम्हाला सांगते.
फिलॉसॉफी म्हटले की मी म्हटलं ह्या
No no that's very interesting. असं म्हणतात की गेल्या जन्मी जो तुमचा दुश्मन असतो तो तुमचा या जन्मीचा लाईफ पार्टनर असतो.
घरी जाऊन बघतो मी आता जरा.
आणि गेल्या जन्मीचा मग तुमचा तो दुश्मन, तुमची दुश्मनी जर एकदम मेलो लेवलला असेल, माइल्ड की चल ना चल ना छोड ना यार, तर मग तुमच्या या वर्षी या जन्मीचं नातं ओके असतं, मग मारामारी नसते. पण असं एकदम खुनशी जर तुमचा असेल दुश्मन, त्यावेळेस पण मज्जा, मारामारी. सो हे जरा हे अंग माझं जास्त वाचनात आल्यामुळे प्रेम या विषयाची माझी कॉन्सेप्टच फार बदलून गेली. ह्यांना उगाच घाबरवण्यापेक्षा बेटर आपण वेगळं काही.
अजून चान्स नाहीये मुलांना म्हणजे.
हे तर सगळे लहान आहेत बिचारे.
हा, लहान नाहीये, सगळ्या मुलींना विचारा.
पण मला मी त्यांच्या मनातले खरं तर प्रश्न विचारते, म्हणजे विचारत होते, पण मला असं वाटतं की त्यांच्यातनं कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण घेऊयात. कोणाला काही प्रश्न विचारायचे आहेत? अंकुशला, प्राजक्ताला.
नमस्कार. मी ॲक्च्युली मला दोन प्रश्न विचारायचे आहेत, पण मी एकत्रच विचारते. पहिलं की ओ टी टी फिल्म्स आणि सिरियल्स हे सगळं खूप झालंय, म्हणजे एंटरटेनमेंट करता बरंच आहे आपल्याकडे, म्हणजे मी एक लेमॅन म्हणून बोलतेय. आणि असं वाटतं का त्या सगळ्यात नाटक जाईल म्हणून? नाटकाचा एक स्वतःचा प्रेक्षक आहे त्यात, असं मला वाटतं. म्हणजे मी मला जाणवलंय की एजेड लोक जास्त जातात, तरुणही असतात. आणि दुसरा प्रश्न असा आहे की आपला मराठी कंटेंट खरंच खूप रिच असतो. मी स्वतः वाचते वगैरे आणि मला फिल्म्स बघायला पण आवडतात. पण बऱ्याचदा असं वाटतं की बॉलिवूडचा जो थोडा कंटेंट असतो तो थोडा इकडे तिकडे जात असतो. तर आपण असं नाही करू शकत का की आपला मराठी विषय मराठीच, आता तुमची जी आता सिरीज निघाली तीच हिंदीत, फक्त भाषा त्याची हिंदी, म्हणजे ते सगळ्यांपर्यंत पोहोचू शकेल, कारण प्रत्येकाला मराठी कळत नाही. हा, डब.
आता हे दुसरं दुसरी जी सजेशन होती खूपच छान आहे. I think Devkhel वेगवेगळ्या लँग्वेजेस मध्ये डब होणार आहे आणि वेगवेगळ्या लँग्वेजेस मध्ये पाहायला मिळणार आहे. ऑल्सो मी नुकताच हा मी पण हा प्रयोग केला की फुलवंती मराठीमध्ये ओटीटीवर आली आणि सबटायटल्स होते इंग्लिशमध्ये, पण आता आम्ही in the month of November आम्ही पण हिंदी डब व्हर्जन आणलं ओटीटीवर. So now you have two options, Marathi Hindi dub version आणि सबटायटल्स इंग्लिश. सो
एक एक थोडासा सरियल प्रश्न आहे, Marathi हॉलिवूडपर्यंत जाऊ शकते?
okay, why not? गेलं पाहिजे, जातच आहे. आता दशावतार, if you know that Dashavatar आता ऑस्कर साठी निवड झालेली आहे दशावतारची. So we are already there.
Devkhel he series नऊ भाषांमध्ये येणार आहे, नऊ भाषांमध्ये डब होणार आहे देवखेळ. या दोघांनी दोघं आता आले त्यांना विचारलं विचारलं. अजून
तीस तारखेला मराठी आणि इतर नऊ भाषांमध्ये येईल का थोडं आठ दिवसांनी. सो देवखेळ तीस तारखेला मराठीमध्ये येईल आणि त्याच्यानंतर आठ दिवसांनी वेगवेगळ्या नऊ लँग्वेजेस मध्ये सुद्धा येईल. सो साऊथ इंडियन्स वगैरे तुमचे काही बंगाली वगैरे फ्रेंड्स असतील, प्लीज let them know.
अजून कोणाला प्रश्न?
महिला राजा कॉलेजमध्ये सगळ्या मुली हात वर करतात, मुलांनो come on.
Hello Prajakta ma'am, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. What was the specific moment in your career where you finally felt like I made it?
Release of Phulvanti.
Thank you.
नाही, मी एक फक्त दोन ओळी सांगेन. ती फिल्म एक वर्ष आम्ही शूट केली, पहिलं शेड्यूल शूट केलं, मग पैशांअभावी जे प्रोड्युसरचे पैसे टप्प्याटप्प्यात येणार होते ते थांबले यायचे, त्याचेच यायचे थांबले, त्यामुळे आम्हाला मिळायचे थांबले. मग ती फिल्म बंद पडली. मग आम्ही दारोदार फिरलो पैसे द्या पैसे द्या फिल्म पूर्ण करायला. मग नेक्स्ट इयर आम्हाला पैसे मिळाले, मग आम्ही ती पूर्ण केली. त्याच्यानंतरही खूप मारामाऱ्या होत्या, त्यामुळे त्यामुळे ते मला असं झालं की हुश, finally we made it.
Thank you.
Thank you.